महसूल विभागाला वाळू चटक, 5 हजारांची लाच भोवली. चोपडा तालुक्यातील लाचखोर तलाठी एसीबीच्या जाळ्यात. अवैधरित्या वाळूची वाहतूक करू देण्यासाठी तडजोडी अंती 5 हजारांची लाच स्वीकारताना विटनेर, तालुका चोपडा येथील तलाठ्याला जळगाव एसीबीने मंगळवारी अटक केली. या कारवाईने महसूल प्रशासनातील लाचखोरांमध्ये खळबळ उडाली आहे. रवींद्र काशीनाथ पाटील, वयवर्ष 50, तलाठी, सजा विटनेर, तालुका चोपडा असे अटकेतील तलाठ्याचे नाव आहे. लाच प्रकरण विटनेर येथील 29 वर्ष तक्रारदार यांच्या सासऱ्याचे नावाने पंतप्रधान आवास योजना अंतर्गत घरकुल मंजूर झाले आहे. घरकुल बांधण्यासाठी रेतीची आवश्यकता असल्याने तलाठी पाटील यांनी वाळूच्या ट्रॅक्टरची वाहतूक करू देण्यासाठी 10 हजारांची लाच 28 मे रोजी मागितली. मात्र तक्रारदाराला लाच द्यावायची नसल्याने त्यांनी याबाबत जळगाव एसीबीकडे तक्रार नोंदवली होती. पडताळणीत तलाठ्याने 5 हजारांची लाच मागणी केल्यानंतर सापळा रचण्यात आला. मंगळवारी दुपारी 5 हजारांची लाच स्वीकारताच तलाठ्याला अटक करण्यात आली. संशयिताविरोधात चोपडा ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. यांनी सापळा यशस्वी. हा सापळा जळगाव एसीबीचे पोलीस उपअधीक्षक सुहास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अमोल वालझाडे, बाळू मराठे, प्रणेश ठाकूर तसेच पोलीस निरीक्षक NN Jadhav, ASI Dinesh Singh Patil, हवालदार सुरेश पाटील, रवींद्र घुगे, महिला हवालदार शैला धनगर, किशोर महाजन, सुनील वानखडे, प्रदीप पोळ, राकेश दुसाने, अमोल सूर्यवंशी, सचिन चाटे आदींच्या पथकाने यशस्वी केलाय. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.